असं ना.
ये ना काय ते.
चेहरा चांगला दिसतो ना. हो.
आज थोडंसं जास्त करू.
छोटे इकडे.
ये तुझं घ्याल.
जबरदस्त. स्टार्ट कॉल काय दाबलं, त्याच्यामुळे काय आलं हे पाहिलं हे.
चालू जाईल.
पाहिलं ना ते. हे काय सध्या मला तू राहू जसं तसं.
गाणं म्हणून.
जय भीम भावांनो, बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला जुळत चला. साडेतीन वाजताचा टाईम आहे आपला लाईव्हचा. आमचे व्हिडिओ बघत चला, आमचे व्हिडिओ शेअर करत चला, तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. अर्पिले भीमाला जीवन रमाईने, हो अर्पिले भीमाला जीवन रमाईने, राहुने या ठाम गाळून या घाम, राहुनी ठाम, गाळून घाम, निडळाच्या कमाईने अर्पिले भीमाला जीवन रमाईने. हो हो अर्पिले भीमाला जीवन रमाईने.
हे हे नाही समज काय.
तुस्तान ते काय होतं, डबल लावणार थोडंसं बंद करून, डबल लावतो, बंद करून डबल लावतो ते ब ते अधिकचं चिन्ह जाऊन लागत.